नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या छोट्याशा व्हिडिओत तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला आहे तुमच्याकडे आणि वाळवणाचे पदार्थ वगैरे सुरू झाले आहेत. आमच्याकडचा उन्हाळा काही यायचा नाव घेत नाही आहे, कारण इथे कधी टेम्परेचर हाय होतं आहे, कधी लो होतं आहे, कधी पाऊस येतो आहे. तर अशात आमच्याकडे काही वाळवणाचे पदार्थ होणं शक्यच नाही आहे. तर म्हणूनच मी केलेलं आहे लाल भोपळ्याचं सूप आणि खूप स्वादिष्ट आणि पौष्टिक असं हे सूप आहे आणि झटकन होतं. थोडंसं बटर घातलं आहे मी, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लसूण, आलं, त्याच्यानंतर थोडासा कांदा, जिरं आणि टोमॅटो घातलेले आहे. टोमॅटो 2 घेतले, एक छोटा कांदा घेतलेला आहे. हे छान परतवून घ्यायचं मस्तपैकी बटरवर, छान चव येते त्याला एकदम. बटर घालायचं नसेल तर थोडं तूप पण घालू शकता तुम्ही, कसंही तुम्हाला, किंवा ते दोन्ही पण स्किप पण करू शकता. आणि मस्तपैकी याच्यात मग आपलं महत्त्वाचं साहित्य घालायचं आहे ते म्हणजे लाल भोपळा साधारण 150-200 ग्राम असावं आणि काळं मीठच जरूर याच्यात वापरा, मस्त स्वाद येतो. सेंधव मीठ, काळं मीठ, कारण त्याचा जो स्वाद आहे तो सूपला एकदम भारी मज्जा आणतो. भरपूर पाणी घालायचं आणि साधारण हे लाल भोपळा शिजेस्तोवर मस्त शिजवून घ्यायचं आहे. हे लाल भोपळा जरा चटकनही शिजतो, जास्त वेळ लागत नाही. टोमॅटोचे फक्त वरचे साल मात्र तुम्ही थोडं काढून घेऊ शकता आणि मिक्सरला पण हे फिरवू शकता, पण मी फक्त स्ट्रेन करून घेतलं आहे. मला ही पद्धत जरा सोपी वाटते आणि हे सूप खूप लगेच शिजतं, वेळ लागत नाही, लगेच होतं पण काहीच करावं लागत नाही. याला असं स्ट्रेन करून घ्यायचं, मस्त सगळा गर निघून जातो छानपैकी. लाल भोपळा छान शिजला की ते करून घ्यायला पण खूप सोपं पडतं आणि अतिशय पौष्टिक आहे, सगळ्या विटॅमिन्सनी भरपूर, फायबरनी भरपूर असलेला लाल भोपळा आपल्या शरीरासाठी खूपच उत्तम आहे. म्हणजे अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी हे आवश्यक असणारं सूप आहे. उन्हाळा असला म्हणून काय झालं, एकच सूप हे नक्की पिऊन बघा आणि खूप झटकन होतं. रात्रीच्या जेवणासाठी खूप उत्तम पर्याय आहे आणि डाएट करणाऱ्यांसाठी पण उत्तम पर्याय आहे. तर नक्की ट्राय करा. आणि मी मुद्दाम लाल मिरची, हिरवी मिरची असं काही घातलेलं नाही आहे, थोडं मिरेपूड घातलं आहे वरतून. तिखटपणा कमी असला तर लहान मुलं पण आवडीने हे घेतात आणि रंग तर खूप सुरेख आला आहे टोमॅटो आणि लाल भोपळ्याचा. तर नक्की हे सूप ट्राय करा, अतिशय उत्तम चवीला आणि अतिशय पौष्टिक. आणि Janijeyadnyakaramवरच्या अशाच रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर जरूर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.